सर, लाईट लावा आपण सर. लाईट लाव दे की सर. आणि रडला ना लय मारीला तर लाईव्ह चालू आहे. तुझा नकरा चांगला चाललाय, माणसाला नुसता दमवायचा. हम्म, हात लावायचा नाही अजिबात, कट होईल लाईव्ह. या म्हणा, म्हण या. हम्म, बोला बोला, म्हण त्यांना बोला.
भंडारा लावलाय का तू डोक्याला? तू पण भंडारा लावलाय?
नाही.
मग हे काय आहे पिवळं पिवळं? हम्म, उचल की. बादली हाणली सकाळी, लागली का नाही तर? हा, जोरात दुखतंय इथं. तुझा लाड लय झालाय र. थांब. बोला, कमेंट करा. जा ती जेसीबी घेऊन ये, आपण त्याला टेकू. जा जा, जेसीबी घेऊन ये, जा जा पळ घेऊन ये ती जेसीबी आण इकडं. हम्म, ठेव इथं. हम्म, ये. बोला म्हणा, म्हण बोला. हाय कर त्यांना, कर हाय हाय. पादे पादे, नीट दे, नीट दे की. तू चॅनल आहे नाही, पा दे की. मसुबा उठ मग माझ्या मांडीवरून उठ. पा देत नाही, हाय करत नाही. उठ उठ तू, उठ उठ. मधनं गरम होतंय मला. गप, नाडी कशाला काढतोय? ठेचा टाकतो चांगला पाटीने. बोला, कमेंट करा.
बाबू, बाबू, तुम रो क्यों रहे हो बाबू? ओ बाबू, कैसा मार खा रहा है बाबू? कसं मार खातोय? कसा खातोय बाबू? कसा मार खातोय बाबू? मार खा रहे बाबू, मार खा रहे बाबू, कैसा मार खा रही है बाबू? बोला, कमेंट करा. आमचा बाबू मार खातोय, मार मार खातोय, मार मार खातोय, मार. अशी मारावं लागती ना, अशी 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 मारावं लागती. अशी कशी मारली मला? कशी मारली? अशी मारली, अशी मारली, अशी मारली, अशी मारली, अशी मारली. ते रडते. बाबू, कुठून बसावं इथं शेजारी? खाली बसावं. हे नकट नाकाचं. बोला. नाही, डोळा दुखत्यात. रडला ना तर उठवून तिकडे बाहेर नेऊन ठेवी. रडला बिडला तर. लय तू वैताग आणलाय मला. तिकडे बाहेर अंधारात ती नेऊन सोडून येईल. तुझे नाव काय आहे? कोणाचे नाव? कुणाचे नाव पा पाहिजे? हा, कुणाचं नाव? अक्षय, कुणाचं नाव पाहिजे?
तुझं काय बोलतोय का? लय तुला वळण लावलंय काय बापाने? माझं नाव पाहिजे का तुला? तुला कमेंट करता येत नाही वाटतं नीट. मुद्दाम करतोय की चुकून होतंय तुला टायपिंग? चांगला मराठी माणूस दिसतोय, कमेंट का तसा करतोय? गप. किती अंगात तुझ्या कळे का म्हणता काल? काय केलंय का तुला? सरबत बाजूला मग, हो बाजूला मग गप बस. तुमचे नाव का आहे असे टायपिंग करत होतो, चुकून झाले. हो का? बर बर. माझं नाव विश्रांती. विश्रांती, विश्रांती आहे माझं नाव. कमेंट का डिलीट करतोय मग? हम्म कमेंट का डिलीट करतोय?
I I
हम्म?
I P I D I
प्यायचे? सोड नीट पी.
I I
सांड सांड सोडले पी.
काय?
हो हो बसती बसती Vishranti करत बसती. एवढं माझ्या आई बाप्पा एवढी नाव ठेवलंय, बसती ना. डिलीट कशाला करतोय कमेंट बाबा? तू कुठनं बोलतोयस रे अक्षय?
काय नाही, कॉपी नाही.
यायचं कधी तर लाईव्ह पण नीट कमेंट पण करत नाहीत. का अशी करता काय कळतच नाही मला. होय माऊली, काय असं करते? नीट कमेंट करा म्हणाव. हा, चांगले चांगले कमेंट करा म्हणा माझ्या चॅनलला.
काय?
हम्म.
नाही. काय काय काय
हम्म? काय खायचंय?
के
काय
आ के
काय भाकरी खातो का मीठ लावलं? हे रडायचं नाही, लाईव्ह चालू आहे ना. थांब जरा, आता मम्मी येते. पप्पा आला का बघ बर, बघ.
बाबू.
बाबू
या या
बाबू. तू मेरा कोण लागी, तू मेरा कोण लागी, तू मेरा कोण लागी. लय येडा झालाय गावानं आल्यापासून, पागल झालाय पार गावानं आल्यापासून. सारखं माग लागतंय बापाच्या आईच्या आणि बोंबलत बसतय दिवसभर. काय बोला, कमेंट करा, कोण कोण आहे बोला. कोण गेली त्यांच्या घरी गेली.
तुझंच नाही.
बाबूला काय झालंय बोल ना, काय होईना, नुसता गपचूप पळतोय. काय भांडला बिंडलाय का माझ्यावर स्वप्न बिपनात?
होय.
हा?
अयो, तिला काय झालं पाच काय झालं रे हर्ष?
एका एकीच काय झालंय त्याला?
अहो, कशाचं काय झालंय? टेन्शन असेल ते जातीचा दाखला निघत नाही का काय?
अप ते बोल ना की कसलाच.
होय का?
हो.
काय?
मी म्हणलो काय झालंय, गावानं आल्यापासून बोलला नाही.
होय.
हो.
होय, जेव अ, क- काका ऍडमिट आहेत?
हो.
आहे का बरं?
हा, हाय बरं.
हो, मग आता त्यांच्यापाशी कोण आहे?
ती पोरगा असतो ना याचा बाप सारखा.
त्याच कार्यक्रम पण होता ना तिकडे?
होता, ते गेला लगे डबा घेऊन तिकडं. थोड्या वेळ थांबला आणि गेला, मग आला की काय काय माहित.
माऊली पण राहत नाही ना हो आता.
हा?
इकडे आल्यापासून माऊली राहत नाही.
अहो लय वैताग येतोय माऊली पण.
लय आवाज येतो, लय रडतो अहो तो. हम्म?
मागच लागतंय त्यांच्या दोघाच्या बी.
गावी चांगला राहत होता ना?
गावी लय भारी राहतो आता, कसलंच काय नव्हतं.
आता नाही ना.
आणि लय त्रास द्यायला लागलाय.
आता नाही ना पीत.
नाही. नाही ते लय.
लय वैताग देतो लय आता माऊली.